तर इथे सुप्रिया सुळेंची पात्रता असून सुद्धा मंत्रीपद दिलं नाही, कार्यकर्त्याला संधी दिली असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar म्हटलेले आहेत. सोडून गेलेल्या गटाला जनता बाजूला करेल असं सुद्धा यावेळेला Sharad Pawar म्हणाले.
महिला घ्यायची मंत्रिमंडळात ही संधी आली दोनदा. त्यावेळेला हिंगोलीचे सूर्यकांत पाटील यांचं नाव मी घेतलं, त्यांना मंत्री केलं, कदाचित तुम्हाला माहीत असेल. आणखी एक दुसरी महिला घ्यायची प्रसंगाला तर शर्मा म्हणून एक नेते होते, सहकारी होते, त्यांच्या मुलीला आपण मंत्री केलं, त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली. पण वेळ प्रसंगी कर्तृत्व असताना सुद्धा स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवलं, पण कार्यकर्त्यांना संधी दिली. हा इतिहास लोक विसरतो. मला परत कोणतरी माझ्याशी भांडले आणि मला म्हणजे की हे तुम्ही काय केलं? आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये 8 वेळेला उत्कृष्ट संसदपटू म्हणून कुणाला बक्षीस मिळालं?
ताईंना. 7 वेळा, सलग 7.
दुसरं कुणाचं नाव दुसरं आणि एकदा ठीक आहे, पण 8 वेळेला तिसऱ्यांदा मिळालं, याचा अर्थ काही ना काहीतरी योगदान असल्याशिवाय हे शक्य नाही.
7 वेळा.